काय नाही करायचं ना, असं नाही करायचं ना.
काय रे?
मग तू म्हणत होता ना मी स्कूलमध्ये जाईल असं.
नाही जायचं रे, नाही जायचं. चॉकलेट घ्यायला जाता इथं. इथं जाता चॉकलेट घ्यायला, नाही जायचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, आज माऊचा फर्स्ट डे आहे शाळेत जाण्याचा, स्कूलमध्ये जाणार आहे तो. आम्ही काल त्याची शॉपिंग करून आणली, कपडे वगैरे घेऊन आलो त्याला, परत अजून दप्तर घेऊन आलो. आता त्याची तयारी करायची. आता वाजले 9:30. 9:30 वाजता त्याची बस येते, पण आज आम्ही बसवर नाही पाठवणार आहे त्याला. औ तो सांगतोय की टिफिन बॅग बी घेतली असं सांगायचं. तर त्याची बस येते 9:30 वाजता, पण आम्ही बसवर नाही पाठवणार आहेत, आम्ही स्वतः त्याला सोडायला जाणार आहेत. आज फर्स्ट डे आहे म्हणून. तर आता त्याची तयारी करू आपण.
पाटी फुटली, शाळा सुटली, दुकानदाराची चड्डी फाटली.
तर फायनली मित्रांनो, आपल्या मावची तयारी होऊन गेली. तो आता रेडी होऊन गेला आहे. त्याचं टिफिन वगैरे पण भरला गेला आहे, बॉटल पण दिली गेली आहे. त्याला शेवभाजी खूप आवडते म्हणून आज आम्ही शेवभाजी बनवली टिफिनला. तर चला आता आपण त्याला शाळेत घेऊन जाऊ. तर मित्रांनो, आमचा तेजू दादा गेलाय बसवरती. त्याला थांबायला सांगितलं होतं पण त्याला आवाज काही गेला नाही. आता माऊला आम्ही i20वर घेऊन जाणार आहे. त्याचे बाबा तिकडे पुढे वाट बघताय त्याची. मी त्याला बाबांकडे घेऊन चालली आता बाबांना भेटायला. चला बाय कर बाबांना, बाय कर. बस आता. दप्तर काढून घेतो का?
तेजू दादा आहे ना, आता बसमधून उतरेल तेजू दादा. उतरला वाटतं, गेला पुढे. चला आता उतर, प्रार्थना चालू होते बाई. चला.
मला तेजू दादा
तर मित्रांनो, आता प्रार्थना संपली, आम्ही थोडंसं लेट होऊन गेलो होतो. चला आता जाऊया वर्गात.
हे बघ, बाकीचे पोरं कसे बसले ते रडताय का बरं?
कोणाला फोन करायचा?
मम्मी अंगात नाही जाणार. अगं, तुझी मम्मी म्हणे मी घ्यायला येईल म्हणे. तू जास्त रडते ना? हा? रडायचं नाही ना असं? नाही, तुझं दप्तर कुठे? कुठे? तिकडच्या वर्गात ठेवलं. नंतर मॅडमांच्या वर्गात बसशील का? बसशील का तिथं? तिथं बी रडशील? तिथं बी रडशील का?
माऊ चला.
कसं बोलायचं? असं बोलायचं. इथं बसा एक नंबरच्या बाई. ए दादा, सरक रे इकडे. याच्या जवळ बस.
ए दादू, थोडंसं सरक रे.
सरक, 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 सरक.
ही बाई, तुझी बॅग, दोघी बॅग लक्षात ठेवायच्या, अभ्यास करायचा.
बसायचं रोज याच बेंचवर बसायचं. हे तुझे टीचर आहेत बरं का.
हा, साईडला काढा ना, कोणते पोरं जाऊ द्यायचे काढा ना.
तर मित्रांनो, हा माऊचा क्लास आहे आणि माऊचे टीचर बाहेर गेले. माऊच्या टीचरांचं नाव आहे पूजा पाथर्डे. तर आता आपण तेजू दादाला भेटायला जाणार आहेत वरती. तो वरती आहे तेजू दादा आणि माऊचा वर्ग, माऊचा क्लास खाली आहे आणि तेजू दादाचा वरती. तर आपण तेजू दादाकडे जाऊया. आम्ही जाऊ का तेजू दादा? तेजू दादाला बघतो. चल मग इकडे. तर आता आपण तेजू दादाकडे जाऊ. दादाकडे चाललो. सांग ना भाऊ, कुठे जायचं आपल्याला? आज माऊचा फर्स्ट डे आहे म्हणून माऊला खूप उत्सुकता आहे शाळेत. आता उद्यापासून बघू पुढे काय करतो तो. इकडनं जायचं का इकडं? किती वर्ग? हा तेजू दादाचा क्लास आहे मित्रांनो. आला तेजू दादा.
काय रे, काय करतोय? हम्म? अभ्यास करत होता.
याच्याकडे लक्ष ठेव. याला जाताना खाली घेऊन जायचं.
शाळा सुटायच्या वेळेस हं?
ऐ, तिथं वर्गातच थांबायचं. तेजू दादा आला का तुला घेऊन जाईल. त्याला वर्गातच सांगितलेलं आहे थांबायला. चल जाऊ मग आम्ही. बाय बाय करतो. बाय. चला. अय माऊ, असं नाही करायचं ना, असं नाही करायचं ना.
काय रे?
मग तू म्हणत होता ना मी स्कूलमध्ये जाईल असं. हा, रडायचं नाही ना. असं रडावं लागतं का? आपला तेजू दादा आहे. हे बघ किती मुलं आहेत इथं, हा? तुला आमची आठवण आली का कॉल करायला? मी तुला घ्यायला येईल हं? नाही ना बाबा, असं नाही करायचं. तुला शाळा शिकावी लागेल ना. नाही ना, आता रोज यायचं. आजचा दिवस वाटेल रे तुला, नंतर ना एकदम मस्त वाटेल. तू म्हणतो ना शाळेत जायचं. तू किती दिवसापासून सांगत होता ना शाळेत जायचं, शाळेत जायचं. मग
कुठं जायचं रे बॅग? नाही सोडणार इथून, कोणीच जाऊ देणार नाही.
नाही जाते रे, नाही जाते. चॉकलेट घ्यायला जाता इथं.
इथं चॉकलेट घ्यायला चाललं.
इथं जाता चॉकलेट घ्यायला, नाही जात नाही.
ते बाकीचे पोरं कसे बसलेले बघ.
तो बघ, तो बघ कसा बसलाय.
आणि मित्रांनो, आम्ही माऊला सोडून आलो. खूप रडत होता तो आणि आम्ही त्याला दुसऱ्या शाळेत टाकलं होतं. तो जेव्हा 3 वर्षाचा होता तेव्हा तो शाळेतून पळून यायचा, म्हणून आम्ही त्याला घरीच ठेवलं होतं. आता 4 वर्षाचा कंप्लीट होऊन गेलाय. आता इथं Junior kgला टाकलंय त्याला. तर सांगितलं टीचरांना त्याच्यावर लक्ष ठेवा असं. खूप रडत होता तो. आम्हाला पण खूप फेल वाटतंय, म्हणजे घरून त्याला खूप उत्सुकता होती शाळेत येण्याची. पण आता इथून जेव्हा आम्ही त्याला सांगितलं ना आम्ही चाललो असं, आम्ही त्याला बाय वगैरे केला ना, तेव्हा त्याचे डोळे भरून आले, खूप रडत होता. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता गाडीत बसून गेलोय, आता घरी जातोय. आता माऊ सायंकाळी 4 वाजता त्याची शाळा सुटते, 4 वाजता तो घरी आल्यानंतर बघू आता खुश आहे की दुखी आहे असं. तो आता शाळेतून घरी आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. तर मग माऊ आता घरी आलाय, बसवर आला. आम्ही घ्यायला नाही गेलो होतो त्याला. मी आता बसवर इथं स्टॉप आहे ना बेकरीजवळ, School बसवर इथं स्टॉप आहे बेकरीजवळ, मी तिथं घ्यायला गेली होती त्याला.
School bus.
आता घेऊन आली. आता त्याला विचारू शाळेत कसं वाटलं त्याला. कसं वाटलं भाऊ शाळेत?
मत्त.
मस्त वाटलं? मज्जा आली का? उद्या पण जाशील का? नक्की? खरंच? काय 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 शिकवलं तुला शाळेत? शाळेत काय शिकवलं?
Johnny, Johnny, yes, Papa.
पूर्ण म्हणून दाखव. किती येतं? जेवढं येतं तेवढं म्हणून दाखव. म्हण ना भाऊ. अजून काय शिकवलं? अजून काय शिकवलं? म्हणून दाखव.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating a sugar, no, Papa. Eating a line, yes, Papa. Eating a sugar, no, Papa.
नाही, open your mouth. Uh uh Uh.
Ah, ah.
Very good, very.
थोडंसं शिकला बरं का. अजून काय शिकवलं? अजून काय शिकवलं? का बरं रडत होता तू शाळेत? आठवण येते का तुला आमची शाळेत? शाळेत आमची आठवण येते का तुला? नाही माय, असं रडायचं नाही ना. किती मुलं राहतात ना शाळेत, रोज शाळेत जायचं. आता तेजू दादा जातो ना रोज, तू पण रोज जाशील ना? मग रडत नाही जायचं. उद्या बसवर जाशील का शाळेत? का सोडायला यायचं? नाही ना, बसवर जाशील ना? आणि तिकडनं पण बसवर येशील ना? तर मित्रांनो, मावचे कपडे वगैरे चेंज करून दिले आहेत आता. आता तो रोज कंटिन्यू शाळेत जाणार आहे. आमच्या डोक्याचा ताण थोडासा कमी होऊन गेलाय आता तो शाळेत जाईल म्हणून, कारण तो खूप त्रास द्यायचा घरी. आणि आता तो शाळेत जायला लागला ना, आता आम्हाला करमत नाही. आज खूपच वेगळंच वाटलं, म्हणजे त्याच्याशिवाय आम्हाला करमतच नाही. तो आम्हाला सोडून, तो बी आम्हाला सोडू शकत नाही ना, आम्ही बी त्याला सोडू शकत नाही, अशी परिस्थिती होती आमची. पण आज त्याला शाळेत जाऊन मस्त वाटलं. सकाळी रडत होता थोडंसं, पण आता काही नाही. घरी आल्यावर सांगत होता तो आम्हाला की नाही मस्त वाटलं बुवा शाळेत, छान आहे, मी रोज जाईल असं. आम्ही त्याला विचारलं तर त्याने असं सांगितलं. तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय. मग बाय कर, बाय.